हे बघा, एवढ्या किरव्या आज आपल्याला भेटल्या.
आता सगळ्या ड्रम मधल्या जेवढे पण किरवे आहेत बघा, तुम्ही बघू शकता. आता वॉटरफॉल जवळ आलोय. आल्याचा फोन गाड्यांनी पाण्यामध्ये पाडलाय. तर Sahil Mhaparle Vlogsच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज तुम्ही मागे बघू शकत असाल, तर खेकडे पकडण्याची तयारी सुरू आहे. टोके बनवत आहेत सगळे. आज आपल्याकडे पब्लिक बघा किती आहे खेकडे पकडण्यासाठी. गण्या आहे, शुभम आहे, बाला आहे. तर आज आम्ही खेकडे पकडायला जाणार आहे आणि टोके कशा पद्धतीने लावतो ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर काय काय ठिकाणी टोके बोलतात, कोईन बोलतात. तर आज मी तेच तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे आम्ही लावतो टोके. तुम्ही बघू शकता आता तयारी सुरू आहे. हे बघा, बहुतेक त्याचे जे तेलाचे डबे असतात त्याचे बनवलेले कोईन आहेत, म्हणजे क्रॅब ट्रॅप बोलू शकतो आपण एक असा. आणि त्याच्यामध्ये आतडी टाकतात आता. आणि इथे आहेत ती विणलेल्या कोईनी आहेत, ते आपण लास्ट व्हिडिओमध्ये पण बघितलेल्या त्या. आता आम्ही निघणार आहे,
सोंड चावायला लागलं तर मला आतडीची पिशवी फोडायची.
जस्ट.
वरती जाऊन फोडणार, त्याला वास येत.
आता निघूयात आपण. तर आता आम्ही निघालोय टोके लावण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती आहेत, खूप टाइम लागणार टोके लावायला. जेमतेम 8-9 तरी टोके आहेत. तर आता आम्ही निघालो इथून. आम्हाला आमचा पर्याय इथे जवळच आहे आता, पण आम्ही थोडं वर जाणार आहे, कारण वरती असे खूप दगडी दगडी आहेत आणि त्या दगडी दगडीतच जास्त किरव्या भेटतात. तर आता तिकडेच जाणार आहेत. आणि ह्यांना बहुतेकसे असे स्पॉट्स माहिती आहेत जिथे जास्त असे बीळ वगैरे असतात ना, तिकडेच खेकडे भेटतात. तर आता आपण बघूया.
त्याने इथे लावलेलाच काय इथे खाली
तर हे बघा, तर हा आता पर्याय आमचा आणि हा ब्रिज आहे, हा इथे पर्याय. पण आम्ही आता थोडं वरच जाणार आहे लावण्यासाठी इथून.
वरती कुठंच नाही गेलेलं आणि नंतर इकडे वरती आलेलीच नाही इथपर्यंतच. तिथंच काय नाही गावला आम्हाला इकडे दोन टोकं लावलं तर दोन्ही टोक्यात काय नाही, एकच होती फक्त.
तर अशी गावावरती आल्यावरती हीच मजा असते खेकडे वगैरे पकडण्याची. तर व्हिडिओ मस्त शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे.
बारीक बारीक दगडीच्या
तर आता आपण पर्यावरती आलोय.
आधी नाही, खाली जागा नाही.
हे बघा,
वर जायला लागलं.
बघू शकता तुम्ही एकदम. आणि आता हे लोक बघतायत कुठे लावायचं ते टोके, कुठे जागा आहे.
इथं बघूया, इथे आलाय काय बाला. इथून तर वर तिकडे जावं तसं.
हे बघा, आता तो लावतोय टोका. असा क्रॉस लागतोय का? बसतोय का नीट?
हा
बसतोय. असा क्रॉस कसा लावला? अच्छा, हा हा, आता बसवलाय त्याने, बसलाय बरोबर.
नाही.
आता त्याच्यावरती दगडी ठेवणार, वाहून नको जायला म्हणून.
तर आता मस्त की दगडी ठेवलाय त्याच्यावरती वजन. गण्या आणि तिकडे टोका लावला गण्याने आणि शुभमने तिकडे एक टोका लावला. तर आता इथे अजून 3 बाकी आहेत, ते 3 पण लावायचे आहेत. तुम्हाला दाखवतो मी ते तिन्ही कुठे लावतात अजून ते. <laughs> अटकला भाई काय या आता इथून कसं जाणार पाण्याच्या आत?
मला घेऊन
जा आतमध्ये, जा जा जा,
लाव लाव जा ना दगड जा असा मागे लाव इथे
थांब थांब.
भाई खड्डा इकडे साहिल वर इकडे.
गाण्याचा पाय भिजत नाही वाटतात.
साहिल तिकडे जाऊन खड्डा आहे.
भिजवला असा आता भिजला तर मला विचार साईज जाते नाव चेंज केली काय विचार असाच नाही.
आता हे बघा किती अडचण आहे, इथून वाकायला लागतंय पूर्ण.
गणवतीच लावला वाटतं भिजला.
चल तर पुढे चल वा शुभम.
गणवती असते काय दादा
हे बघ, काय मग बोललो ना साला, मी बघितला म्हणून बोललो.
भिजला काय
आता बाल्या आता तो दुसरा वाला डोका लावतोय तो वाला. हे बघा किती बघू शकतो किती अडचणीत आहे.
त्यांना वाहने आहे पण त्यांना वाहने आहे.
आपल्याला तिकडे पार जायचंय, सगळं आतमध्ये काट्या सगळ्या. किती अडचणीतून आम्ही आलो इकडे. या हा तो बघा, शुभम येतोय बघा आता. स्ट्रगल स्ट्रगल, खेकड्यांसाठी स्ट्रगल किती करावा लागतंय बघा तुम्ही. इथून यायचं बाहेर कोईन लावायला चाललंय वाले. अर्ध्यापेक्षा जास्त टोके लावून झालेत. सर्व टोके लावताना मी व्हिडिओ नाही काढले, कारण की अर्ध्या लोकांनी तिकडे लावले, अर्धे अर्धे लोक इकडे गेले लावायला, पुढे आले. आता तेच बघूया, अजून थोडेसे बाकी आहेत ते पण मी तुम्हाला दाखवतो, ते आम्ही त्या पाऱ्याला लावणार आहेत. तर आता तुम्हाला एक मस्तपैकी असा वॉटरफॉल दाखवतो, खूप मस्त असा. चला बघूया आपण तो वॉटरफॉल, एकदम भारी आहे. त्या दिवशी आपण इकडेच आलेलो टोके लावायला. पहिली व्हिडिओ जर तुम्ही बघितला असाल तर त्या दिवशी आपण इकडेच आलेलो, इकडे आपण टोका लावलेला. आणि आता जे आम्ही लावले ते ह्या धबधबा जो आहे त्याच्या वरती लावले आहेत, वरच्या साईडून.
कारण त्या दिवशी आम्ही इकडे लावलेलं म्हणून इथे जास्त काय भेटला नाही, म्हणून त्या आज वरती ट्राय केलाय. तर वरती बघूया उद्या किती भेटतात ते. बघा तुम्ही बघू शकता आता वॉटरफॉल जवळ आलोय. हा बघा छोटासा वॉटरफॉल आहे इकडे, ते लोक तिकडे टोका लावतायत खाली. तर तुम्ही बघू शकता एकदम भारी आहे, मस्त वाटतं एकदम. आता इथे मस्त वॉटरफॉल आलोय, तर वॉटरफॉल मध्ये आल्याशिवाय मजा केली नाही तर काय करणार. तर आता सगळे मजा करतात तिकडे मस्तपैकी. तो का बाल्या मस्त पाण्याखाली बसलाय तिकडे आणि फुल जरा मजा घेत होतो मस्तपैकी तिकडे. टोके ते लावून झालेत, आता तिकडचे बाकी आहेत, तिकडचे लावून झालेत, तर आता थोडी मजा घेतोय आणि मग आता नंतर ते तिकडचे टोके लावायला जाऊया. आता हे इथे टोका लावतायत.
काय वॉटरप्रूफ आहे फोन.
काय गावात
हाय गाईस, बालाचा फोन पडलाय.
<laughs> बाल्याचा फोन गाण्यानी पाण्यामध्ये पाडलाय, मगाशी खिशातून पडला हा बघा.
हे बाला
<laughs> आणि तरी चालू आहे, असं काय हे नाही.
नवीन घेणार आहे उद्या.
<laughs> आता इथे टोका लावतात अजून एक.
दगड देव, दगड देव, हे दगड देव काय
हा डायरेक्ट डोक्यात टाक, डोक्यात टाक दगड डायरेक्ट. <laughs> हा डोक्यात टाक, डोक्यात टाक शुभमच्या.
काय मागून
<laughs> हा खतरनाक. आता इथे लावून झालाय आपण.
तुझं माझ्या पायात घुसवले तुम्ही.
तर आता सर्व टोके लावून झालेत आणि आपण आता डायरेक्ट भेटूया उद्या सकाळी. किती आपल्याला किरव्या भेटतात ते आपण बघूया टोक्यांमध्ये. चालेल, चला. तर मित्रांनो सुप्रभात, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आता 6:15 वाजले सकाळचे आणि आता आम्ही चाललो टोके काढायला. तर बघा पुढे ते लोक पण चालले सगळे. तर चला बघूया आता आपण डायरेक्ट की किती भेटतात आपल्याला खेकडे ते टोक्यांमध्ये. तर आता डायरेक्ट भेटूया पर्यावरती. चला आता पहिला टोका काढतोय, काल आपण जिथे लावलेलं तिकडे.
कापून झालं तर Sahil तो काढून आणू का वाटतात?
बाल्या is going. थांब जरा, आपण एकसाथ जाऊया ना.
तुम्ही जावा रे वार्ता काढून आणा.
एकटा जाणार आहेस?
अरे गणेश
गाण्या पुढे जा तू. काल काढलं.
हा काढून देते रे
हा जा, काढ जा तू.
दुसरं मात्र तुम्ही सगळ्यांना
फुल सेफ्टी प्रकारे गाण्याने फुल बालाने दगडे गिगडे टाकून एकदम ठेवलेला. फटाफट सोड रे एकदम. काढ, चल काढ. हे मी तिकडे. हे शुभम तू पुढे चाल माझ्यासोबत आता. हा आहेत काय रे? हा
काय वाटतंय
बघावे प्लीज.
आहे त्यात आवाज तर येतोय. हा
बारीक आहे.
चला आता पहिला टोका काढून झालाय. आता आम्ही गण्यानी पण तिकडला टोका काढतायत ते. तर आता आम्ही जातो पुढचा काल मी लावलेला तो टोका काढायला. मी लावलेला जो टोका तो आता बाला काढतोय. आहेत काय
काय एक दोन एक दिसले, एक दोन दिसल्या.
लावलेला आता तो पण काढतोय इकडे तिकडचा पण.
आता आता आता
आरामात काढ तो, जरा तुटलाय.
जाम आहे काय?
<laughs>
हा ढोले आहे ना बघ.
हा त्याच्यामध्ये पण असतील.
सध्या
आता सगळ्या ड्रम मधल्या जेवढे पण किरवे आहेत सर्व काढतायत. एक एक करून मी तुम्हाला दाखवतो प्रत्येक ड्रम मधल्या. हे बघा याच्यामध्ये बघा.
घाबरतो तुम्ही बने.
आता सगळे एकत्र करून मग तुम्हाला मी दाखवतो किती आम्हाला भेटले ते. आणि शुभम घरी चाललेत किरव्या घेऊन त्यांच्या. आणि आता गणे इकडे गण्याच्या घरी आलं. आता दाखवतो तुम्हाला कसे किरव्या भेटलेत ते. भेटल्यात आपल्याला आज किती आहेत बघा, किती आहेत बघा, एवढ्या किरव्या आज आपल्याला भेटल्यात.
काय ते?
आज तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच असाल आज आपल्याला खूप किरव्या भेटल्या. खूप किरव्या भेटल्याचं कारण एवढंच की आज टोके पण तेवढेच लावलेले, खूप टोके होते आणि त्या टोक्यामध्ये एवढ्या किरव्या भेटल्या म्हणजे आज नशीबच होता. आणि या बाजूला बंड्या आहे आणि आज सर्व प्लास्टिकचे टोके होते, तुम्ही बघितलं असाल तर. तर खेकडे पकडण्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला आपण अशा भेटूया अशा पूर्ण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय.